एकदम खतरनाक वाटतंय गाईस तुम्हाला.
हे बघा, पूर्ण नवरात्र इथेच राहणार. ती जरा नवीन आहे थोडी. दूरवाला बाबा इथं उभा आहे. हे बघा, हे आनंद दिघेंचं घर. थोडी तर फक्त इकडे तिकडे फिरतेच आहे बघत. आतमध्ये टेंभी नाक्याची देवी आहे, तिचा पण फुल जत्रा भरली आहे. फुल ॲपल आहे, हो, खाल्लेलं नाही ते. हाय नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी आहे टेंभी नाक्याला. तुम्ही बघता आपल्या पाठीमागे इकडे टेंभी नाक्याची जत्रा. आज दिवस तिसरा आणि तिसऱ्या दिवशी आपण आलो होतो टेंभी नाक्या जत्रेला. आपली दुर्गेश्वरी देवी आहे ना, त्या देवीची जत्रा असते दरवर्षी नवरात्रीमध्ये. त्या जत्रेलाच आपण आलो आहोत. रात्रीचे 11:30 वाजले, 11:30 वाजता आपण जत्रेला आलो आणि आपण थोडासा गरबा पण एन्जॉय केला आहे. गरबा काय, डान्सच एन्जॉय केला आहे, तर थोडासा तो बघा. आणि हे बघा, हे बघा, आणि हे सध्या शॉपिंगचा विचार करते, पण तुम्ही त्याआधी थोडासा आपला डान्स वगैरे बघा आणि एन्जॉय करा आणि 0 मिनिटात परत या.
शॉपिंगला सुरुवात कुठून करायची तो विचार कर.
इकडे सुरू झालं आहे शॉपिंग.
कोणते रिंग घेऊ कन्फ्युज आहेत.
हा, कोणत्या रिंग घेऊ कन्फ्यूज आहेत आर्या आणि आसमी, कन्फ्यूज झाले ते बघा. शॉपिंग सुरू. हे बघा, दिवाळीसाठीची तयारी करायची असेल ना तर कलर वगैरे सर्व आलेत मस्तपैकी इथे. तर कसा ग्लास आहे? 10 रुपये. हा बघा, हा ग्लास 10 रुपये. आणि दिवाळीची नॉर्मली आम्ही कलर वगैरे सर्व या जत्रेतच घेत असतो. जाताना ह्याच रोडने जायचं तेव्हा घेऊन जाऊ. नाही, इकडे ड्रेस पण आहे अक्षता, हे बघ ड्रेस वगैरे पण आहे सर्व.
ए मामा
नाही थांब इथे. हो कमर आहे. हे जरा मुलगी खाली सिंगल दुसरा घे, दुसरा घे. पप्पा नाही. कसं आहे?
किती? 100 रुपये.
100.
चांगला वाटतो ना?
हा, आर्याच्या आता प्रोग्रामला वगैरे.
चांगला आहे ना?
हो, पण हे जरा और डिझाईन नाही आहे.
हा बघा, बऱ्याच डिझाईन आहेत ना. हे बघ किती डिझाईन आहे. घड्याळ पाहिजे का?
हे बघ ऍपल आहे, पण अख्खा ऍपल आहे, अर्धा ऍपल नाही आहे.
घड्याळच घड्याळ. हे बघ ॲपल वॉच. हा हा नाही, फुल ॲपल आहे. हो, खाल्लेलं नाही ते.
हा कसं आहे?
काय मग कप किती?
हा एकच आपल्या पोरींना द्यायचं कप 50 रुपये.
50 रुपये. चांगलं आहे है ना?
तेच ना, लहान पोरींना तर देतो ना आपण.
हो, लहान मुलींना आपलं हे आता नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन, त्यावेळेसाठीची शॉपिंग करते अक्षता. बघते काय भेटतंय ते. भांडी वगैरे सर्व आहे ना. पर्स आहेत. कसे आहे रे पर्स? 200 रुपये. या पर्स 200-200 रुपये पर्स. आणि इकडे अक्षता काय बघताय? काय का? हाँ,
150 में आएगा.
150 में आएगा.
बंद करने जा रहा हूँ इसको, यानी फिर
अभी कितना जल्दी जल्दी बंद कर रहे हैं?
जाना मानपुर वासी।
बापरे, मानकूरवर ना आले का? खेळणी वगैरे पण भरपूर आहेत का लहान मुलांना? हा, खेळणी वगैरे पण भरपूर आलेत. खायचं पण आहे, पेठा वगैरे सर्व आहे, गोडी शेव आहे. खेळणी तर बरीच आहेत, पाहिजे तेवढी खेळणी. आणि छोट्या मोठ्या पर्स पण आहेत. अक्षता डिलक्स सोडा आहे बघ इथे. काय घेते आर्या? नाही आवडत आहेत? हा, देवाचे लॉकेट आहेत.
अशी अंगठीच घेऊन.
हा हा, ब्रेसलेट वगैरे पण आहे. घ्या घ्या. किचन पाहिजे का? किचन कसं आहे रे किचन?
हे बघा 25 तोला, 25 तोला.
30 रुपये. ओके, किचन 30 रुपये.
हे बघा 25 तोला.
नाव भारी आहे ना, परदेशी बाबू आंबावडीवाला.
स्पेशल आंबावडे.
हे कशी आहे रे आंबावडी दादा?
80ला पाव, 100ला पाव.
ही किती?
80ला पाव.
80ला पाव. ही 100ला पाव.
ही 100ला पाव. ही मद्रास आंबा, ही हापूस आंबा.
ही हापूस आंबा, ही मद्रास आंबा.
ही मद्रास आंबा.
बघा, मद्रास आंबा थोडासा काळपट, हापूस आंबा एकदम पिवळा पिवळा, 100ला पाव.
टेस्ट बघू.
आणि हा बघा, हा आपला टेंभी नाक्याच्या देवीचा प्रवेश, लाइटिंग. आतमध्ये टेंभी नाक्याची देवी आहे, तिचं पण आपण दर्शन आज नाही तर उद्या घेऊ. तर सध्या फुल ऑन शॉपिंग चालू आहे महिला मंडळची.
आणि शॉपिंगसाठी मार्केट त्यांनी खास आयोजन केले मला.
नाही नाही, शॉपिंगसाठी यांचीच मजा आहे महिलांची, आपल्यासाठी काय नाही शॉपिंगला, सर्व यांच्यासाठीच आहे. बघा, ही जोडी तर फक्त इकडे तिकडे फिरतेच आहे बघा. काय ड्रेस हे बघा,
नाही नाही,
ड्रेस पण आहे जत्रेत. अरे वा, अक्का ड्रेस आहे ना,
अख्खा ड्रेस आहे. 300ला येतो.
300ला.
300ला जोडी.
300ला अक्का ड्रेस. 300ला जोडी म्हणजे हा पूर्ण जोडी, ए आणि ए पूर्ण ड्रेस 300 रुपयाला.
300 बोलला म्हणून बोललो.
तुम्हाला 300 बोललो, पण जोडी तर म्हणजे दोन टॉप असतात ना त्याच्यात. आता हे बघा, ही जोडी झाली आणि ह्याच्यात जोडी म्हणजे समजायला तर हे टॉप आणि
पूर्ण ड्रेस 300 रुपयाला, पूर्ण ड्रेस 300 रुपये, पूर्ण ड्रेस.
बोलतोय.
बघा, यांची शॉपिंग चालू आहे, यांची शॉपिंग चालूच राहणार आहे, नेवर एंडिंग.
दोन तीन घेतले तर किती देणार? दोन तीन घेतले किती देणार?
आणि इकडे बघा, इथं मस्त लाकडांचं देवासमोर ठेवायचं आहे बघा, देवासाठीचं.
लहानपणी पण आम्ही असंच पेन वगैरे बेचकी वगैरे सगळं.
हो, आणि खेळणीच भरपूर आहेत लहान मुलांसाठी. फुल जत्रा भरली आहे, म्हणजे बरं पब्लिक आहे, जास्त नाही आहे पण ठीक आहे. आणि आम्ही आता आलो ते नवरात्रीतल्या तिसऱ्या दिवशी आम्ही इथे आलो आहोत, म्हणजे आज मंगळवार आहे आणि आज आम्ही आलो होतो जत्रा फिरण्यासाठी. आणि आज मधला दिवस असल्यामुळे आणि तिसरा दिवस असल्यामुळे गर्दी नाही आहे.
आणि मधला दिवस असल्यामुळे गर्दी नाहीये.
बाकी ओटी भरायला लाईन लागली असेल, पण इकडे जत्रेत फिरायला तेवढी गर्दी नाही. पण हे जर तुम्ही पाचव्या सहाव्या दिवशी आला तर भरपूर गर्दी होणार आहे, त्यामुळे लवकर येऊन घ्या. आणि बघा, परत दुसरीकडे आपले मंडळी घुसले शॉपिंग करायला. हा, तर मी सांगत होतो की ही जत्रा तुम्हाला ना दसऱ्यापर्यंत असणार आहे, जोपर्यंत देवी विसर्जनासाठी निघत नाही तोपर्यंत जत्रा आहे, म्हणजे घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत. काय हे सोफा कवर आहे ना?
सोफे के कवर पूरा 10 पीस का सेट आएगा सर.
ओके, 5.
3+2, 3 बड़े सोफे का आएगा, दोनों चार कुर्सी का आएगा. कट करना पड़ता है, हाँ, लाइन वर कट करने का ना दादा.
हे बघा, हे 5चा सेट आहे.
3+2
हे कसं आहे सेट दादा?
2250 का बेचता है, लेकिन तुम्हारे 1800 में लगेगा. ये देखो पूरा सेट आएगा, 1500 का आएगा.
हे बघा बघा, हे 1500 रुपये.
इसका देने का बोल.
चला आता बार्गेन चालू आहे, बघूया किती लावणार आहे ते. आणि इकडे पण आहे बघा रांगोळ्या आहेत. हे दुपारी किती वाजता चालू होतं रे? 12 वाजता नाही होत का? पहिलं 12ला व्हायचं ना? 5ला. म्हणजे बघा संध्याकाळी 4-5 वाजल्यापासून जत्रा सुरू होते तर रात्री 1 वाजेपर्यंत, रात्री 1 वाजेपर्यंत. बघा ही अशीच जत्रा रोज दुपारी 4 वाजल्यापासून रात्री 1 वाजेपर्यंत, घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत. म्हणजे दसऱ्याला रात्री 1 पर्यंत नाही भेटणार, जोपर्यंत देवी विसर्जन निघत नाही ना तोपर्यंत असते. आणि त्याच्यानंतर एकाच दिवस मागे पुढे थोडेसे असतात थोडेफार, पण दसऱ्याला संपते जत्रा. त्यामुळे या आणि तुम्हाला ज्या वस्तू आहेत गरजेच्या त्या नक्की घ्या.
काहीतरी किंमत सांगतो
जत्रा जत्रा आहे, जत्रा फिरायला मजा येते.
ना.
हे बघा मस्त खाजा आहे. कसं आहे रे खाजा? 60 रुपये पाव किलो. हे बघा, आणि हे घेतला आम्ही सोफा कवर. इकडे मस्त असे दिवे आहेत. माझाच अंधार पडतोय वाकल्यावरती. दिवे आहेत बघा, 120 रुपये जोडी. 100 रुपयाला देणार दादा, पण सांगताना 120 रुपये सांगतो, पण मी तुम्हाला 120 रुपये सांगतो
जोडी की सिंगल?
जोडी. हे सोफेचं कवर घेतलेलं आहे आणि हे बघा कलर हा चॉईस केला यांनी. मोठी शॉपिंग झाली. हा बघा, ह्या जत्रेत गुळ पण आहे. हा कुठला गुळ आहे?
ताडाचा ताडगोळे खातो ना आपण, त्याचा गुळ आहे.
हा हा बघा, हा ताडगोळे खातो ना तर ताडाचा गुळ. आणि कसा हा?
60 रुपये पाव किलो, 70 रुपये पाव किलो.
बघा, हा ही वाटी दिसते ना, ही 60 रुपये पाव किलो. आणि हा छोट्या छोट्या हे तुकड्यांमध्ये 70 रुपये पाव किलो. आणि भारी. आणि हा पण तोच ना,
हा आलेपाक आहे, त्याच्यापासूनच आलेपाक
हा आलेपाक. हा कसा आलेपाक वडी?
70 रुपये
70 रुपये पाव किलो. हे बघा, हे पण पाकची वडी आलेपाक सारखी गुळाची वडी आहे ना, गुळाचीच आहे ना, 70 रुपये पाव किलो.
गुळाचे.
कसं आहे रे खाजा? 60 रुपये पाव किलो खाजा. आणि हे काय आहे? बालुशाही ना, 80 रुपये पाव किलो. मिठाई पण आहे, म्हैसूर पण आहे. कसं आहे म्हैसूर? 80 रुपये पाव किलो. आणि हे बघा, हे आहे आनंद आश्रम. हे बघा, हे आनंद दिघेंचं घर, आनंद आश्रम. तिकडे पण लोकांची गर्दी बघा, बघायला किती आहे. आणि तो बघा, हा हे बघा वाघ फिरतोय हा वरती. आणि ही आहे ती दिघे साहेबांची समाधी.
आणि ते शोधतो आहेत कुठे सगळे बाकीचे, कुठे आहेत आर्या आणि चला. आणि मागच्या वर्षीच आपण ह्या आनंद आश्रमाचा व्हिडिओ बनवलेला आहे. मागच्या वेळी जेव्हा आपण आलो होतो ना जत्रा फिरायला, त्याच्यामध्ये आपण हा आनंद आश्रमाचा व्हिडिओ बनवला आहे, तेव्हा आपण पूर्ण फिरलो होतो आतमध्ये. चला आता अजून शॉपिंग सुरूच आहे. आणि बघा हे पापडवाले वगैरे आहेत इकडे, नागला पापड वगैरे बघा जत्रेमध्ये. आणि बघा ह्यांची शॉपिंग काय संपत नाही, महिला मंडळाची फुल शॉपिंग चालू आहे, मजा. हा पण तुमच्यासाठीच आहे सगळी पूर्ण जत्रा, आमच्यासाठी काय नाही.
घेतला ना तेच अस्मीच्या तोंडाला पाणी सुटलं ना.
हे बघा इकडे काय आहे? पापड.
हा बघा काय बोलतो, आमच्यासाठी खायची जत्रा आहे.
हा हा खायची जत्रा आहे, हो आपल्यासाठी खायची जत्रा आहे. बाकी शॉपिंग करायची तर फक्त मुलींसाठीच आहे, लेडीजसाठी आणि मुलींसाठी. मस्त मस्त मूर्त्या पण आहेत, रेडीमेड ब्लाऊज पण आहेत. कसे आहेत ब्लाऊज दादा? ओके, 200 रुपये 250 रुपये अशी कॉस्ट आहे.
ये ना
हा बघा, हा 200 रुपये का? 200 रुपये ब्लाऊज. हे बघा, अरे डमरू पाहिजे का? हे बघ डमरू घे. कशा आहे डमरू दादा? 300-300 रुपये डमरू. हे बघा, अरे हा हे थोडंसं आलंय मुलांसाठी आणि मेन्ससाठी आहेत. पॅन्ट्स वगैरे, टी शर्ट वगैरे आहे तिकडे. आणि अक्षताची काहीतरी शॉपिंग सुरू आहे तिकडे.
आम्हाला तरी आली
काय का
50.
50? कुठली पण घ्या 50 रुपये का? बघा कुठली पण घ्या 50 रुपये. आणि तो बघा तिकडे धूर काढतोय स्मोकिंग बिस्किटसाठी. हा बघा धूरवाला बाबा इथे उभा आहे. स्मोक बिस्किट हे कसं आहे रे बिस्किट? स्मोक बिस्किट हा 50 रुपये. हे बघा इकडे बांगड्यांची शॉपिंग झाली आहे. घेतलंच ना का? चेक करून घेते.
बरोबर आहे.
चला बरोबर आहेत ना? चला ओके. कसे 50 रुपयाचे ना? किती?
हे पूर्ण 100 रुपये.
हे बघा पूर्ण सेट घेतलं 100 रुपयाचा, म्हणजे त्या चार आणि ह्या चार अशा दोन वेगवेगळ्या 50 रुपयाचा एक सेट होता.
बघा अशी जत्रा आहे. रात्रीचे 12 वाजलेत आणि आपण जरा निवांत फिरू शकतोय. पण आता मागून तुम्हाला आवाज येत असेल, चला बंद करा बंद करा. तर 12ला सुरू झाला, बंद करा बंद करा. तरी पण 1 वाजेपर्यंत असते ते, बंद होईपर्यंत 1 वाजतील. म्हणजे तुम्ही 12च्या आतमध्ये या असं मला सांगायचं. तुम्ही ऐकता आवाज तर 12च्या आतमध्येच या. नंतर हा शेवटचे 1, 2, 3 दिवस, मग शनिवार रविवार सोमवार 3 दिवस असेल ना तेव्हा जरा जास्त वेळ असेल, बाकी 12 वाजेपर्यंत असते. बघा आवाज येतो पाठीमागे, बंद करा. आणि बघा इकडे शॉपिंग आहे चालू अजून. घेतली का अक्षता?
तुला बघते. हो.
चपला घेत आहेत अक्षता मॅडम.
काय बघ पुढून बघ. ते ठेवलं मी इथे. हा, चांगलं वाटतं.
बघा लहान मुलांसाठी पण, मुलांसाठी का मुलींसाठी पण आहे, सर्व मुलींचंच आहे, लहान मुलींसाठी पण आहे बघा.
ही लहान मुलींसाठी आहे.
हा हे बघा, ही ह्या लहान मुलींसाठी पण चपला आहेत. हा असं आर्याने सांगितलं, मी काय नाही बोललोय. वा, तुझं चप्पल शॉपिंग करूया आणि पुढच्या शॉपिंगला निघूया.
100.
बघा आता बॅगची शॉपिंग
इसे थोडा
त्यांची बंद करायची घाई चालू आहे. तो तिकडे ओरडतायत तिकडे, बंद करा बंद करा.
100.
बघा चांगल्या चांगल्या बॅग्स आहेत. कितना रे? 150 ना? कोणती पण?
ये 200 का
ही 200 आहे का? ओके. हे बघा ही 200 आहे आणि ही 150 आहे.
डिझाईन दे ना जरा अच्छा वाला.
है ना, ये दिखा तो रहा है, ये डिजाइन है.
साड्या पण आहेत अक्षता.
100.
साडी कशी दादा? ओके, 300 रुपये आणि दोही व्हरायटी आहे. बघा 300 रुपये आणि 400 रुपये व्हरायटी.
हे अशोक 100
आणि आता आपली बॅगची शॉपिंग पण झाली आहे. आता बरं सामान घेतलं आहे ना, त्यासाठी बॅग पण लागते. एक किचन घ्यायची होती ना आपल्याला.
हा बघ.
कसे दादा किचन? वरची 100 रुपये, खालचे 30 रुपये.
किंवा कंटिन्यू गावच गाव येतोय.
हे बघा आपल्यावरती स्टार आहेत, नाही लाइटिंग आहे. आणि आता आपण आहोत ते तलाव जामणी नाक्याला, एकदम तलावपल्लीच्या बाजूला. आणि इकडे समोर आहे दिघेंचा टॉवर, आनंद दिघे टॉवर. आणि त्याच्या इथे आहे बघा ते झोपाळे पाळणे, आतमधल्या राईड्स वगैरे सर्व आतमध्ये आहेत. तर या दोघींना आता राईड्स एन्जॉय करायचे आहेत, म्हणून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि जत्रा म्हटली की राईड्स असल्याच पाहिजेत, त्याशिवाय मजा नाही जत्रेला. काय आर्या? त्यामुळे बघा आता कोण कुठल्या कुठल्या राईड्समध्ये बसणार आहेत ते.
मी अजिबात
हां इथे आमचे एक विकेट डाऊन झालेली आहे, दुसरी विकेट ऑलरेडी डाऊन आहे. मी येणार ना?
चला आर्या सांगते तर मम्मी येणार येणार. हे बघा आपल्यासोबत साची पण आहे. हे काय घेतलं साची तू? काय घेतलंयस?
ते कानातले होते त्याच्याकडे विकायला होते हे कपडे, ते कोणाला तरी राहिलेले, तर त्याने मी पण हातात घेतले.
हा स्पिनर घेतलाय. हे बघा साचीने पण शॉपिंग केली आहे स्पिनर.
म्हणजे लेके जाओ भाभी आप, मग मी घेऊन आली.
अरे भारी. आणि आता कुठे चाललीस तू? घरी चालले की पाळण्यात बसायला चालली आहेस? हा अरे तर फोटो काढण्यात मग्न आहे एकदम. आणि साची स्पिनर सोडत नाही का साची?
साचीचे पाय दुखले.
पाय दुखले साची?
हा मम्माकडे दे, मम्माकडे दे.
पडतं काय स्पिनर? ओके. साची टॅब पाहिजे? टॅब तो बघ, टॅब आहे तो बघ. आणि इकडे परत घुसले शॉपिंगला. आता आम्हाला जायचं होतं जायंट व्हीलवरती मोठ्या, पण इकडे घुसले परत शॉपिंग करायला. आणि महिलांसाठी शॉपिंगच शॉपिंग आहे. आणि आता आपण आलो होतो इकडे छत्रपती शिवाजी महाराज मैदान, आणि हे तलाव पालीच्या समोर आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि बघा इथे दिसत तुम्हाला जायंट व्हील वगैरे, गेम झोन. चला बघा हे ग्लास मारा 3 चान्समध्ये 100 रुपयात. आणि इकडे बलून फोडा. चला आर्या आणि पुढे गेले ना का आसमी? इकडे काय माची उडवा आणि बक्षीस जिंका. इकडे काय मडक्यात बॉल टाका. बघा इकडे ब्रेक डान्स लहान मुलांसाठी. बघा इकडे, आणि ते मोठा जायंट व्हील. बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत एन्जॉय करायला इकडे येऊन. आणि साची आता कशामध्ये जाणार आहेस तू? कशामध्ये? ते नाही ते लास्टवाला ना, मिकी माऊसवाला, जम्पिंग जम्पिंग. बाकी दुसरा कशात बसणार आहेस सांग. हे बघा हे ड्रॅगन राईड पण आहे, ती जरा नवीन आहे थोडी, ही सहसा बघितलेली नाही आपण. आणि केवढा मोठा ड्रॅगन आहे हा. हा आपली ड्रॅगन ट्रेन आहे ही पण. हा बघा हे ड्रॅगन. आणि आता हे सर्वजण बघा तिकीट काढतायत.
आम्ही नाही, आम्ही याच्यात नाही बसू शकत, ऑलरेडी भीती वाटते. तर आता आर्या आणि आसमी सोबत जय आणि साची हे चालले आता ह्या मोठ्या ड्रॅगनमध्ये बसायला. हा बघा हा ड्रॅगन, घाबरू नको.
मी मम्मी नाही,
हा मम्मी नाही का? मम्मी बसते मोठ्या जायंट मध्ये.
पप्पा ती अशी अशी.
चला आता हे आता बसतायत पाळण्यामध्ये, म्हणजे ह्या ड्रॅगनमध्ये. तर बघूया घाबरत तर नाहीत ना. पुढे बसणार वरती कोपऱ्यात ना,
आम्ही आता चाललोय इथे इथे इथे. गुड. तुझी प्रतिक्रिया सांग, तुला कसं वाटतंय?
काहीच वाटत नाही. एकदम वेगवेगळंच वाटते मला.
कसं वाटतंय? तुला कसं वाटतंय?
मला तर चांगलं वाटतं याच्यात बसायला.
ओके ओके ओके. तुला गुड.
कुठे बसायला चालले तुम्ही?
मला काहीच वाटत नाहीये.
ओके, आम्ही चाललो गाईज, बाय बाय. गाईज, आम्ही बसलो.
कोण नाही रे तो तर असा पडला ना आपल्या अंगावरच पडणार आहे.
कोण नाही, आपण इकडेच
Guys,
पाच पाच
आहोत.
let's go, let's go.
मस्तपैकी राईड्समध्ये बसल्यात. तसं ह्या राईड्समध्ये कोण नाही, तो तिकडे एक वरती जाऊन बसलाय टोकावरती, एक तिकडे उभा आहे आणि मध्ये आपले हे चार आहेत आणि हे न बसणारे मेंबर फक्त बघायला आलेत. आणि आता आपल्या बोटीमध्ये गर्दी वाढली आहे, हे बघा. आणि बोटीमध्ये एक साईडला वजन झाल्यामुळे बोट आपली जरा पाण्यात खाली गेली आहे. बघा दिसते तुम्हाला, बघा इकडे खाली गेली, मगाशी वर होती, आता इकडे वर गेली आहे.
तर आमच्या मजा घेतात ती लोक.
ठीक आहे ठीक आहे, यांची पण वेळ येईल.
बेस्ट ऑफ लक वगैरे बोल.
तुला भीती वाटते? तुला भीती वाटते?
नाही.
ओके, ब्रेव आहे, ब्रेव सर.
हे बघा आता बोट झाली आहे चालू आणि टायटॅनिक चालू होऊन निघाली आता. साची हाय, बघा मस्त अशी वर जाते बोट. ही बघ आर्या आसमी स्टॅच्यू वर जाताना.
गाईज एकदम खतरनाक वाटतंय गाईज तुम्हाला.
हे तलाव दिसतंय का आर्या? दिसतंय ना?
आणि आता राईड हळूहळू आली आहे संपत. तिकीटचे पैसे संपले आहेत. चला आता बघा संपलेली आहे राईड. अरे येत आहेत सगळे, हे बघा आले. चला आर्या किती घाबरली? काय नाही घाबरली, बोललो ना, सगळे एकच वाक्य बोलणार, काय नाही घाबरली.
कसं वाटतंय?
एकदम खतरनाक गाईस, खतरनाक म्हणजे तो तुम्ही आला तुम्हाला.
डेंजर डेंजर गाईज, डेंजर. कसं वाटतंय?
गाईस माझं तर डोकं असं गरगरते, तुम्हाला काय सांगू, एकदम
गाईज ओके होतं बट ठीक
ओव्हर ओव्हर आहे.
आता बघा हे ड्रॅगन रायडर बसून आले तर मी तुम्हाला बोललो ना, न घाबरले म्हणजे घाबरलेले सगळे, पण काय कसं वाटलं? मी तुम्हाला आधीच कॅमेऱ्यात सांगितलं काय बोलणार ते. हा आम्ही तुमचं रिॲक्शन पूर्ण बघितलेलं आहे. सगळ्यांची हवा टाईट होती, फक्त ही एकटी नव्हती घाबरली, ही बिंदास होती, बाकी सगळ्यांची हवा टाईट होती.
सच्ची घाबरला.
आम्ही तर पहिलंच सांगितलं आम्ही घाबरतो बाबा, घाबरतो. आम्ही सांगत नाही ना घाबरत नाही, घाबरत नाही. कसं आहे रे मिठा पान?
ये बनारसी मीठा 20 रुपए का है, कलकत्ता मीठा 30 रुपए का है.
हे बघा कलकत्ता मिठा पान, बनारसी मिठा पान 20 रुपये, 30 रुपये. हा ठेव. म्हणजे अशा या राईड्स वगैरे आहेत तिथे. बाकी सर्व ठीक आहेत, राईड चांगले आहेत, पण रेट थोडेसे जास्त आहेत. म्हणजे मिनिमम 80 रुपये आणि ती मोठ्या जायंट व्हीलची 100 रुपये. ते ड्रॅगन होतं ना मोठं बोर्ड दाखवली तुम्हाला, तिथे पण 100 रुपये. रेट थोडे हायच असतात तिथे ह्या ग्राउंडवरती, काय माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे. पण मागे आपण कुठे शेलूच्या इकडे ना का जत्रेत होतो, 50 रुपये 60 रुपये रेट होते. इकडे आलं की लगेच 80 रुपये 100 रुपये. एरिया वाईज असते, एरियावर डिपेंड असते. आणि आता जत्रा वगैरे फिरून झालाय, पाळण्यात बसून झालाय आणि आता पेटपूजा चालू आहे. त्या सगळ्यांची पेटपूजा चालू आहे. वडापाव मस्तपैकी गरमागरम वडापाव.
आणि हा आपला मित्रच आहे,
हा आणि हे बघा मित्रच आहे आपला,
गरम काढून देतो आपल्याला.
स्पेशल गरम वडापाव काढतोय आपल्यासाठी. म्हणजे पाव ते थंडच आहेत, वडे गरम गरम काढतोय.
भिवंडी
आणि हे बघा रात्रीचे 1 वाजले आणि तुम्हाला इथे करांदे, काय म्हणतात त्याला, करांदे ना, करांदे.
करांदे. हा,
बघा करांदे पण भेटतायत. आणि हे काय आहे? हा कोण कोण हे सगळ्या रानभाज्या आहेत.
हे पण उकडून खायचंच आहे ना? अरे हे म्हणजे उपासाला चालतं.
हे हे उपासाची फळं आहेत. हा ही उपासाची फळं आहे. आणि हे बघा पूर्ण नवरात्र इथेच राहणार. कुठून आले तुम्ही ताई?
रताळी थोडी
कुठून आले, कुठून ताई तुम्ही? कुठून? वडूनवघर भिवंडी. तिथून यांनी सर्व माल आणलेला आहे. आणि पुढचे 9 दिवस इथेच ना दसऱ्यापर्यंत. बघा दसऱ्यापर्यंत मुक्काम इथेच. आलात तुम्ही रात्रीच्या फिरायला जत्रा, त्यांच्याकडनं पण हे बघा उपवासाची फळं घ्या.
चांगले बघून द्या.
बघा अक्षता घेते उपवास स्पेशल करांदे. हे किती 20 रुपयाचे किती पाव किलो? बघा 20 रुपयाचे पाव किलो करांदे. तर ठीक आहे मित्रांनो, आता हे गरमागरम वडे निघत आहेत आणि वडे निघाले की वडापाव खाऊन आपण निघणार आहोत. म्हणजे मी नाही खाणार आहे, माझे तो उपवासच म्हणा, त्यामुळे मी काय त्याकडे बघत पण नाही 9-10 दिवस आपलं दसऱ्यापर्यंत. पण हे लोक बघा, ह्यांना भूक का लागली माहिती आहे का? कारण हे हा हे बघा, हे पाळण्यात त्याच्या ड्रॅगनमध्ये बसून एवढे घाबरले ना की यांना भूक लागली.
गुड्डू आहे बघ, घाबरले.
घरून जेवून आलेत तर यांना भूक लागली, पाळण्यात बसून घाबरले त्यामुळे. आणि आपल्याला तुम्ही बघितलं आपल्या कॅमेऱ्यामध्ये कोण किती घाबरलेलं ते.
घाम बघा.
हा घाम बघा. ठीक आहे, आता जत्रा वगैरे फिरून झाली आहे, ड्रॅगनमध्ये पाळण्यामध्ये बसून झालं आहे आपलं, सगळे जायंट व्हील वगैरे काय काय ते पण बघून झालं आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि जत्रा दसऱ्यापर्यंत आहे, मी परत सांगतो, रोज 12 वाजेपर्यंत असते, 12 नंतर बंद करतात. तुम्ही ऐकलं असेल मगाशी आवाज, चला लाईट बंद करा वगैरे. शेवटचे 2-3 दिवस लेटपर्यंत असेल, 2-3 वाजेपर्यंत, पण आता तरी निदान शुक्रवारपर्यंत 12 वाजेपर्यंत असेल. तुम्ही या आणि सर्व मिळत आहे. स्पेशली महिलांसाठी भरपूर काय काय आहे, महिला आणि मुलींसाठी तर भरपूरच काय काय, लहान मुलांसाठी खेळणे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आपल्या चॅनल नवीन त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, bye bye.
Bye bye.